नमस्कार, मी Ratnamala Suryavanshi, radio MPSC Guru, spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये आपले सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत सावित्रीबाई फुले यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाई फुले या भारतीय शिक्षिका, कवयित्री व समाजसुधारक होत्या. त्यांनी आशिया खंडातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. महाराष्ट्रातील स्त्री शिक्षणाच्या आरंभिक टप्प्यात त्यांचे पती ज्योतिराव फुले यांच्यासह त्यांनी मोठी कामगिरी बजावली. आपल्या नायगाव या गावावर त्यांनी एक प्रसिद्ध कविता लिहिली आहे. त्यांनी स्त्री व शूद्रांमध्ये शिक्षणाचा प्रसार केला असून त्या भारतातील पहिल्या मुख्याध्यापिका होत्या. त्यांनी विधवांचे होणारे केशोपन थांबवण्यासाठी पुण्यात न्हाव्यांचा संप घडवून आणला. त्यांचा मृत्यू प्लेग या आजाराने झालेला होता. विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 साली नायगाव, सातारा, महाराष्ट्र येथे झाला. सावित्रीबाईंच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर गावचे पाटील असणाऱ्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. इसवी सन 1840 साली ज्योतिराव फुले यांच्याशी सावित्रीबाईंचा विवाह झाला. लग्नाच्या वेळी सावित्रीबाईंचे वय 9 तर ज्योतिरावांचे वय 13 वर्षाचे होते. सावित्रीबाईंचे सासरे गोविंदराव फुले हे मूळचे फरसुंगीचे गौरे, परंतु पेशव्यांनी त्यांना पुण्यातील फुलबागेची जमीन बक्षीस दिली, म्हणून ते पुण्याला येऊन राहिले व फुलांच्या व्यवसायावरून त्यांना फुले हे आडनाव मिळाले. विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाईंचे पती ज्योतिराव यांना लहानपणापासूनच मातृप्रेम लाभले नाही. त्यांची मावस आत्या सगुणाऊ यांनीच त्यांचा सांभाळ केला होता. सगुणाऊ एका इंग्रज अधिकाऱ्यांच्या मुलाच्या दाई म्हणून काम करायच्या. त्यांना इंग्रजी कळायचे व बोलताही यायचे. त्यांनी आपल्या या ज्ञानाचा उपयोग ज्योतिरावांना प्रेरित करण्यासाठी केला. ज्योतिरावही शिक्षणाकडे आकर्षित झाले. सावित्रीबाईंना ख्रिश्चन मिशनऱ्यांनी लग्नापूर्वी दिलेले एक पुस्तक त्या सासरी घेऊन आल्या होत्या. त्यावरून ज्योतिरावांनाही एक नवा मार्ग सापडला. त्यांनी स्वतः शिकून सावित्रीबाईंना शिकवले. सगुणाऊ तर सोबत होतीच, दोघींनी रीतसर शिक्षण घेतले. विद्यार्थी मित्रांनो, 1 मे 1847 रोजी सावित्रीबाईंनी सगुणाऊ मागासांच्या वस्तीत एक शाळा काढून दिली. ही त्यांची पहिली शाळा. गुणाऊंना त्या शाळेत बोलविण्यात आले. सगुणाऊ तेथे आनंदाने व उत्साहाने शिकू लागल्या. पुढे ही पहिली शाळा मध्येच बंद पडली. 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात ज्योतिराव आणि सावित्रीबाईंनी मुलींची शाळा काढली. साऱ्या कर्मठ समाजाच्या विरोधाला न जुमानता विवाहानंतर शिक्षण घेतले आणि शिक्षण मुख्याध्यापक बनून शिक्षण दिले. केवळ 4 वर्षात 18 शाळा उघडल्या आणि चालवल्या. तत्कालीन ब्रिटिश भारतातील येतदेशीय व्यक्तीने काढलेली ही पहिलीच मुलींची शाळा ठरली. विद्यार्थी मित्रांनो, या शाळेत सावित्रीबाई मुख्याध्यापिका म्हणून काम पाहू लागल्या. त्या काळात पुण्यातील अन्य भागातही 2-3 मुलींच्या शाळा त्यांनी सुरू केल्या व त्यांनी काही काळ चालवल्या. मुंबईतल्या गिरगावातही त्याच सुमारास स्टुडंट लिटररी अँड सायंटिफिक सोसायटीने कमळाबाई हायस्कूल नावाची मुलींसाठीची शाळा सुरू केली.
ती शाळा 2016 सालीही चालू आहे. मिशनरी नसलेले पियरी चरण सरकार यांनी मुलींसाठी पहिली शाळा बरखास्त बारासात टाकून येथे 1847 मध्ये काढली. शाळेसाठी नवीन कृष्ण मित्र आणि काली कृष्ण मित्र या दोन भावांनी आर्थिक मदत केली. ही शाळा कालीकृष्ण हायस्कूल या नावाने चालू आहे. मुंबईत पारशी लोकांनी 1849 मध्ये मुले आणि मुलींसाठी पहिली सहशिक्षण शाळा काढली. पण काही दिवसातच या शाळेच्या मुलांसाठी आणि मुलींसाठी अशा दोन शाखा झाल्या. विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाईंच्या शाळेत सुरुवातीला शाळेत 6 मुली होत्या, पण 1848 साल संपेपर्यंत ही संख्या 40 ते 45 पर्यंत जाऊन पोहोचली. या यशस्वी शाळेचे स्वागत सनातनी उच्च वर्णीयांनी धर्म बुडाला जग बुडणार, कली आला असे सांगून केले. सनातन्यांनी विरोध केला, अंगावर शेण फेकले, काही उन्मत्तांनी तर अंगावर हात टाकण्याची भाषा केली. पण अनेक संघर्ष करत हा सावित्रीबाईंचा शिक्षण प्रसाराचा उपक्रम चालूच राहिला. त्यासाठी त्यांना घर सोडावे लागले, सगुणाव सोडून गेली. अनेक आघात होऊनही सावित्रीबाई डगमगल्या नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षणाच्या प्रसारासाठी अन्य सामाजिक क्षेत्रातही काम करणे गरजेचे आहे. स्त्रियांचा आत्मविश्वास वाढवणे गरजेचे आहे, हे सावित्रीबाईंनी ओळखले. काही क्रूर रूढींनाही त्यांनी आळा घातला. बालजठर विवाह प्रथेमुळे अनेक मुली वयाच्या 12-13व्या वर्षी विधवा व्हायच्या. ब्राह्मण समाजात विधवा पुनर्विवाह अजिबात मान्य नव्हता. पतीच्या निधनानंतर अशा विधवांना सती जावे लागे किंवा मग त्यांचे केशवपण करून कुरूप बनवले जाई. विरोधाचा अधिकार नसलेल्या या विधवा मग कुणीतरी नराधमांच्या शिकार बनत. गरोदर विधवा म्हणून समाज छळ करणार, जन्माला येणाऱ्या मुलाला यातनांशिवाय काहीच मिळणार नाही अशा विचारांनी या विधवा आत्महत्या करत किंवा भ्रूणहत्या करत. विद्यार्थी मित्रांनो, ज्योतिरावांनी या समस्येवर उपाय म्हणून बालहत्या प्रतिबंध गृह सुरू केले. सावित्रीबाईंनी ते समर्थपणे चालवले. फसलेल्या वा बलात्काराने गरोदर राहिलेल्या विधवांचे त्या बाळंतपण करत. या बालहत्या प्रतिबंधक गृहातील सर्व अनाथ बालकांना सावित्रीबाई आपलीच मुले मानत. याच ठिकाणी जन्मलेल्या काशीबाई या ब्राह्मण विधवेचे मूल त्यांनी दत्तक घेतले. त्याचे नाव यशवंत ठेवले. केशवपण बंद करण्यासाठी नाभिक समाजातील लोकांचे प्रबोधन करणे व त्यांचा संप घडवून आणणे, पुनर्विवाहाचा कायदा व्हावा यासाठी प्रयत्न करणे अशी अनेक कामे सावित्रीबाईंनी कल्पकतेने पार पाडली. सत्यशोधक समाजाच्या कार्यातही सावित्रीबाईंचा मोठा सहभाग असे. महात्मा फुले यांच्या निधनानंतर म्हणजेच 1890 नंतर सावित्रीबाईंनी सत्यशोधक समाजाच्या कार्याची धुरा वाहिली. आपल्या विचारांचा प्रसार त्यांनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून केला. काव्य फुले व बावनकशी सुबोध रत्नाकर हे काव्यसंग्रह त्यांनी लिहिले. पुढील काळात त्यांची भाषणेही प्रकाशित करण्यात आली. विद्यार्थी मित्रांनो, इसवी सन 1896 सालातल्या दुष्काळात सावित्रीबाईंनी समाजाला सत्कार्याचा आदर्श घालून दिला. पोटासाठी शरीर विक्रय करणाऱ्या बाया बापड्यांना दुष्टांच्या तावडीतून सोडवून त्यांनी त्यांना सत्यशोधक कुटुंबात आश्रयास पाठवले. त्यांच्या कार्याला हातभार म्हणून पंडिता रमाबाई, गायकवाडकर सरकार अशा लोकांनी मदतीचा हात पुढे केला. विद्यार्थी मित्रांनो, इसवी सन 1896 ते 97 सालादरम्यान पुणे परिसरात प्लेगच्या साथीने धुमाकूळ घातला. हा जीवघेणा आजार अनेकांचे जीव घेऊ लागला. हा रोग संसर्गजन्य आहे हे कळल्यावर ब्रिटिश शासनाने जबरदस्तीने संभाव्य रुग्णांना वेगळे काढून स्थानांतरित करण्याचा खबरदारीचा उपाय योजला. यातून उद्भवणारे हाल ओळखून सावित्रीबाईंनी प्लेग पीडितांसाठी पुण्याजवळ असलेल्या ससाने यांच्या माळावर दवाखाना सुरू केला. त्या रोग्यांना व त्यांच्या कुटुंबियांना आधार देऊ लागल्या. प्लेगच्या रोग्यांची सेवा करताना सावित्रीबाईंनाही प्लेग झाला. त्यातून 10 मार्च 1897 रोजी त्यांचे निधन झाले. विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाईंनी ज्योतिबांच्या सर्व कार्यात हिरिरीने भाग घेतला. स्त्रियांनी शिकावे हे त्यांचे ब्रीदवाक्य होते. अनाथांना आश्रय मिळावा हेही त्यांचे कार्यक्षेत्र होते. सामाजिक कार्यात त्यांचा पुढाकार असे. त्यामुळेच 1876 ते 77च्या दुष्काळात त्यांनी खूप कष्ट केले. पुढे 1897 मध्ये प्लेगची भयंकर साथ आली असताना त्यांनी आपल्या स्वतःच्या प्रकृतीचीही पर्वा न करता प्लेगची लागण झालेल्यांसाठी काम केले. दुर्दैवाने त्या स्वतःच प्लेगच्या भीषण रोगाच्या बळी ठरल्या. प्लेगमुळे त्यांचे निधन झाले. विद्यार्थी मित्रांनो, पुणे येथील हे शिक्षण कार्य पाहून 1852 मध्ये ईस्ट इंडिया कंपनीने सरकारने फुले पती पत्नींचा मेजर कॅन्डी यांच्या हस्ते जाहीर सत्कार केला आणि शाळांना सरकारी अनुदानही देऊ केले. त्यानंतरही सावित्रीबाई फुल्यांनी भारतातल्या त्या पहिल्या शिक्षिकेने आपले शिक्षण देण्याचे व्रत चालूच ठेवले. त्यांनी गृहिणी नावाच्या मासिकात काही लेखही लिहिले. सावित्रीबाईंच्या सामाजिक कार्याबद्दल कृतज्ञता म्हणून 1995 पासून 3 जानेवारी हा सावित्रीबाईंचा जन्मदिन हा बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाई फुले यांच्यावर काही पुस्तकही प्रकाशित आहेत. ते याप्रमाणे: काव्य फुले काव्यसंग्रह, सावित्रीबाईंची गाणी 1891, सुबोध रत्नाकर 52 कशी, ज्योतिबांची भाषणे, संपादक आहेत सावित्रीबाई फुले 1856. विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाई फुले यांच्या सन्मानाने काही सन्मानही दिले जातात. गुगल डुडल 3 जानेवारी 2017 रोजी सावित्रीबाई फुले यांच्या 186व्या जन्मदिनानिमित्त त्यांचे गुगल डुडल प्रसिद्ध करून गुगलने त्यांना अभिवादन केले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ही दूरदर्शनच्या किसान वाहिनीवर 28 फेब्रुवारी 2015 पासून सोमवार ते शुक्रवार या काळात सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरील हिंदी मालिका दाखवली गेली होती. विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेणार आहोत सावित्रीबाई फुले यांच्यावरचे प्रकाशित साहित्य. हा मैं सावित्रीबाई फुले हिंदी, प्रकाशक आहेत अझीम प्रेमजी विद्यापीठ. सावित्रीबाई फुले, लेखक आहेत अभय सदावर्ते. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, लेखिका आहेत उषा पोळ खंदारे. कर्मयोगिनी सावित्रीबाई फुले, लेखिका आहेत डॉक्टर किरण नागतोडे. सावित्रीबाईंचा संघर्ष याचे लेखक आहेत केडी खुर्द.
थोर समाजसेविका सावित्रीबाई फुले, लेखक आहेत केतन भानारकर. पुण्यश्लोक सावित्रीबाई फुले, लेखिका आहेत गौरी पाटील. सावित्रीबाई फुले, लेखक आहेत जी. ए. उगले. विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेणार आहोत सावित्रीबाई संमेलन अभ्यास केंद्र आणि पुरस्कार. सावित्रीबाई फुले यांच्या नावाने एक सावित्रीबाई फुले साहित्य संमेलन भरते. याशिवाय द्वितीय ज्योती सावित्री साहित्य संमेलन या नावाचे पहिले राज्यस्तरीय संमेलनही नागपूर येथे 2 ते 3 जानेवारी 2012 या तारखांना भरले होते. पुणे विद्यापीठाच्या नावाचा विस्तार करून ते सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असे करण्यात आले. पुणे विद्यापीठात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्त्री अभ्यास केंद्र या नावाने एक अभ्यास केंद्र आहे. सावित्रीबाई फुले यांच्या नावाने काही संस्थांनी पुरस्कार ठेवले आहेत, ते असे: कविवर्य नारायण सुर्वे सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने देण्यात येणारा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राष्ट्रीय पुरस्कार, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा सामाजिक कार्यासाठीचा सावित्रीबाई फुले पुरस्कार. हा पुरस्कार 2011-12 सालापासून दरवर्षी महिला बालकल्याण क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या एका समाजसेविकेस दिला जातो. 5001 रुपये रोख व सन्मानपत्र, शाल व श्रीफळ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. महाराष्ट्र सरकारचा सावित्रीबाई फुले पुरस्कार. त्यानंतर चिंचवड गाव येथील महात्मा फुले मंडळाचे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार. महात्मा फुले प्रतिभा संशोधन अकादमी पुणे तर्फे सावित्रीबाई तेजल कला राष्ट्रीय पुरस्कार दिला जातो. यानंतर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श माता पुरस्कार, क्रांतीज्योती सावित्रीबाई आदर्श स्त्री शिक्षिका पुरस्कार, मध्य प्रदेश सरकारचा उत्तम शिक्षिकेसाठीचा 1 लाख रुपयाचा वार्षिक सावित्रीबाई पुरस्कार दिला जातो. तो 2012 सालापासून सुरुवात करण्यात आली. सावित्रीबाई फुले महिला मंडळाच्या वतीने विविध क्षेत्रात काम करणाऱ्या स्त्रियांना दिले जाणारे स्त्रीरत्न पुरस्कार, आदर्श मातारत्न, उद्योगरत्न, कलारत्न, क्रीडारत्न, जिद्दरत्न, पत्रकारितारत्न, प्रशासकीय रत्न, वीरपत्नी रत्न, शिक्षणरत्न इत्यादी पुरस्कार दिले जातात. मराठी पत्रकार परिषदेचा सावित्रीबाई फुले पुरस्कार, महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलिंग सर्वोत्कृष्ट नर्सला देण्यात येणारा सावित्रीबाई फुले पुरस्कार. यानंतर महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या सासवडचे शाखेतर्फे सामाजिक शैक्षणिक कामासाठीचा सावित्रीबाई पुरस्कार, माझी मैत्रीण ट्रस्टतर्फे देण्यात येणारा सावित्रीबाई फुले पुरस्कार, युनायटेड OBC फोरमचा सावित्रीबाई फुले पुरस्कार, वैचारिक वाड्य पुरस्कार, वसईच्या लोकमत सखी मंच आणि प्रगत सामाजिक शिक्षण संस्था यांच्यातर्फे देण्यात येत असलेला सावित्रीबाई फुले पुरस्कार आणि सावित्रीबाई फुले यांच्या नावाची दत्तक पालक योजना सुद्धा आहे. विद्यार्थी मित्रांनो, कष्टाने शिक्षण घेतलेल्या मुलीला किंवा स्त्रीला सावित्रीची लेक म्हणायची रीत पडली आहे. त्यामुळे शिकलेल्या स्त्रियांच्या परिचय ग्रंथाला सावित्रीच्या लेकी किंवा लेकी सावित्रीच्या अशी नावे देण्यात येतात. त्यामुळे या नावाची पुस्तके अनेक लेखकांनी लिहिली आहेत. त्यात निर्मलाताई काकडे यांच्या पठाण यांनी लिहिलेल्या चरित्राचे नाव लेक सावित्रीची असे आहे. विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीच्या लेकी नावाने एक मासिकही आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेतली. तर आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा radio MpsC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.